तुम्हाला यावेळेस शिवसेनेचे नगरसेवक निवडून द्यावे लागतील, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचं जालनेकरांना आवाहन. दुसऱ्या विचाराची महानगरपालिका आली तर आपल्याला आपल्या विचाराचा ठराव घेता येणार नाही, खोतकर. आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका, खोतकर यांचा जालन्यातील नागरिकांना सल्ला. त्यांना आता घबराट सुटली आहे, त्यांची उरलेली धडपड या महानगरपालिका निवडणुकीत बंद पडणार आहे. आमदार खोतकर यांचा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता निशाणा. ज्या समाजानं तुम्हाला दिलं त्या समाजाला तुम्ही अस्थिंमधला साप म्हणता, ही गंभीर बाब आहे. गोरंट्याल यांच्या अस्थिंचा साप या वक्तव्यावर आमदार खोतकर यांची टीका. तुम्ही यंदा महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात द्या, आम्ही तुम्हाला दिलेला शब्द खरे करून दाखवू, खोतकरांचं नागरिकांना आवाहन. स्वतःचं पाप झाकण्यासाठी तुम्ही लोकांना अस्थिंमधले साप म्हणता, खोतकर यांचा गोरंट्याल यांच्यावर निशाणा. तुम्हाला यावेळी शिवसेनेचे नगरसेवक निवडून द्यावे लागतील, असं आवाहन शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी जालनेकरांना केलंय. दुसऱ्या विचाराची महानगरपालिका आली तर आपल्याला आपल्या विचारांचा ठराव घेता येणार नाही, आपल्या पायांवर धोंडा पाडून घेऊ नका, असा सल्ला खोतकर यांनी जालन्यातील नागरिकांना दिलाय. जालना शहरातील संजय नगर भागात आज दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. त्यांना आता घबराट सुटली असून त्यांची उरलेली धडपड या महानगरपालिका निवडणुकीत बंद पडणार आहे, असा निशाणा आमदार अर्जुन खोतकर यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता साधलाय. ज्या समाजानं तुम्हाला दिलं त्या समाजाला तुम्ही अस्थिंमधला साप म्हणता, ही गंभीर बाब आहे, असं खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्या अस्थिंचा साप या वक्तव्यावर बोलताना म्हटलंय. तुम्ही यंदा महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात द्या, आम्ही तुम्हाला दिलेला शब्द खरं करून दाखवू, असं आवाहन खोतकर यांनी नागरिकांना केलंय. स्वतःचं पाप झाकण्यासाठी तुम्ही लोकांना अस्थिंमधले साप म्हणता, अशी जोरदार टीका आमदार खोतकर यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर केली आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर, किरण शिरसाट, गौरव नवगिरे, प्रकाशमामा घोडे, अवघड अप्पा, ज्ञानेश्वर सुताकर, माजी नगरसेवक काशीनाथ मगरे यांसह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आता केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, खाली आमदार मी आहे आणि तुम्ही काय जर इतर पक्षाचा नगरसेवक निवडून दिला तर आपले काम होतील का? नाही होणार. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस शिवसेनेचेच नगरसेवक तुम्हाला निवडून द्यावे लागतील. आता ही सर्व कामं करायची म्हणल्यानंतर महानगरपालिकेकडून ठराव लागतील. आता आपल्या विचाराची नगरपालिका आली तर ठराव घ्यायला काही अडचण जाईल का? दुसऱ्या विचाराची महानगरपालिका आली तर तो ठराव आपल्याला मिळणार आहे का? नाही मिळणार. त्यामुळं आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका.
काही लोकांची धडपड आहे, ज्यांचं पोट त्याच्यावर आहे, त्यांची धडपड आहे, त्यांचं आर्थिक स्तोत्र नगरपालिका महानगरपालिका राहिलेली, त्यांचं पोट त्याच्यावर आहे, त्यांचा संपूर्ण कारभार त्याच्यावर आहे. त्यामुळे ते आता केविलवाणा प्रयत्न करतात काहीतरी की महानगरपालिका हातामध्ये घेण्याच्या संदर्भातला वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळं मला असं वाटतं की आता त्यांना घबराट सुटलेली की त्यांची आता उरली सुरली जी काय धडपड त्यांची आहे, ही उरली सुरली धडपड सुद्धा या महानगरपालिकेमध्ये बंद पडणारी आहे. कारण त्यांचा उत्पन्नाचा स्रोत, त्यांचा उत्पन्नाचा मार्ग हाच या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांना आता फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, वैफल्य आलेलं आहे आणि वैफल्य येऊन ते आता काही या ठिकाणी बरा लागलेले आहेत. म्हणजे फजरभाई उन्होंने कल बोले की फतवा कुछ भी नहीं कर रहा है, हे तुमच्या मुस्लिम समाजाला धरून होतं, आमच्या दलित बांधवाला धरून होतं की हे लोक अस्थिरमधले साप आहेत. म्हणजे इतक्या दिवस या लोकांनी एहसान फरामोश बोलना पडेगा ऐसे लोगों की एवढ्या दिवस त्यांना मदत केली आणि आता फतव्यामुळे बदलले, आता या ठिकाणी अशा पद्धतीने दलित मुस्लिमांनी मतदान केलं तर असं म्हणणं तर हे निश्चितपणे फार एहसान फरामोशपणा या ठिकाणी होईल. ज्या समाजाने तुम्हाला दिलं त्या समाजाला तुम्ही अस्थिरमधले साप म्हणता, तर ही तर फार गंभीर आणि चिंतनीय बाब आहे. आणि चिंतनीय नाही तर निश्चितपणे लोकांनी कायम लक्षात ठेवावी अशा प्रकारची बाब या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता ही महानगरपालिका आपण सर्वांनी मिळून जर शिवसेनेच्या ताब्यात दिली तर जे जे काही शब्द आम्ही तुम्हाला दिलेले आहेत ते सर्व शब्द आम्ही खरे करून दाखवू. आणि तुमच्या ताब्यात महानगरपालिका दहा वर्ष आहे, तुम्ही आम्ही आणलेलं पाणी लोकांना देऊ शकला नाही, तुम्ही डिस्ट्रीब्युशन सिस्टम चांगली करू शकला नाहीत, तुम्ही अशा प्रकारची गंदगी शहरामध्ये तुमच्या कार्यकर्त्यामध्ये पसरली. दहा वर्ष तुम्ही तुमची बायको तुम्ही नगरपालिकेमध्ये, तुम्हाला हे करता नाही आलं. स्वतःचं पाप झाकण्यासाठी पुन्हा तुम्ही लोकांना अस्थिरमध्ये साप म्हणता, तुम्हाला स्वतःचं पाप झाकण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं जर या ठिकाणी लोकांना नाव ठेवत असाल तर याचा विचार जनता निश्चितपणे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करेल. माझी तुम्हाला विनंती बंधू भगिनी की आता तुम्ही आम्हाला केलं ना पुढं, तर आता एक वेळेस आमच्या बोलण्यावर ही ना महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या. मी तुम्हाला सांगितलं ना, आता अडुसष्ट कोटी रुपये आपण या ठिकाणी आणले, अडुसष्ट कोटीमध्ये आपण रस्ते करायला लागलो. तुम्ही बघता की भाग्यनगरच्या पलीकडचा रस्ता किती मोठा आहे त्या ठिकाणावर आला, त्या ठिकाणी अनेक रस्ते आपण या ठिकाणी केले. मोती तलावामध्ये अकरा कोटीचं काम सुरू झालं. अनेक रस्ते आपण या ठिकाणी करू लागलेलो आहे. आपण लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू लागलो. आणि जर कर काही वेगळ्या विचाराच्या ताब्यात महानगरपालिका गेली तर मग कामं या ठिकाणी होणार नाही. मगाशी म्हणल्याप्रमाणे की आपल्याच पायावर आपण धोंडा पाडून घेतला असं या ठिकाणी होईल. त्यामुळं आता लोक चिडलेले आहेत, लोकांना अस्थिंचे साप म्हणायला लागले आणि त्यामुळं ऐसा फरामोसपणा हा फार दिवस टिकत नसतो. त्यामुळं सगीर भाई, आपने उनको जवाब देना चाहिए उनको, आप जवाब दो उनको. अशा अशा पद्धतीनं जर, अरे काय झालं तुला, काहून ते तिकडचं तर नाही, असा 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 विचार करा आणि निश्चितपणे निश्चितपणे की त्यांना धडा शिकवला पाहिजे. तर मुस्लिम समाजाबद्दल तुम्ही टिप्पणी करता की फतवा निघाला आणि मला पाहिलं, इतक्या वर्ष.